सर, माझा एक प्रश्न होता, कर्तृ-कर्म संकर प्रयोग कसा ओळखावा?
बघा विद्यार्थी मित्रांनो, आता या मुलाने प्रश्न विचारला की सर, कर्तृ-कर्म संकर प्रयोग कसा ओळखावा? लक्षात घ्या, कर्तृ-कर्म संकर प्रयोग आला, संकर आला की समजून चालायचंय कर्ता द्वितीय पुरुषी, क्रियापदाला स प्रत्यय म्हणजे संकर आहे. पण लक्षात घ्या, त्या वाक्यात जर कर्माला प्रत्यय नसेल तरच त्याचा असतो कर्तृ-कर्म संकर. तू पुस्तक the less, कर्ता द्वितीय पुरुषी, क्रियापदाला स प्रत्यय, कर्माला प्रत्यय नाही, म्हणा कर्तृ-कर्म संकर. तू पत्र फाडलेस, कर्ता द्वितीय पुरुषी, क्रियापदाला स प्रत्यय, कर्माला प्रत्यय नाही, म्हणायचं कर्तृ-कर्म संकर. आणि जर कर्माला प्रत्यय असेल ना तर त्याचा असतो कर्तृभाव संकर. आलंय का लक्षात?